हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या हॅपी होममध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे सगळ्या भाज्यांना थिकनेस आणणारा असा मसाला. या मसाल्याने तुम्ही सगळ्या प्रकारच्या ज्या रस्सा भाजी असतात ना त्या थिकनेससाठी म्हणजे थोडासा त्याला घट्टपणा येण्यासाठी हा मसाला बनवला जातो. तर खूप छान असा हा मसाला बनतो. तुम्ही अगदी बटाट्याच्या भाजीपासून कुठलीही रस्स्याची आणि म्हणजे वरणसुद्धा जर तुम्हाला जर घट्ट करायचं असेल की कमी डाळमध्ये, म्हणजे बाहेर हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा मग ढाब्यावरती की वरण घट्ट करायचं आहे आपल्याला, ते डाळ थोडी वापरायची पण वरण घट्ट करायचं, त्यासाठी सुद्धा हा मसाला वापरला जातो. इतका हा मसाला उपयुक्त आहे आणि तो पण एकदम छान. तर बघा, त्यासाठी मी इथे घेतलेली एक वाटी बाजरी, त्यानंतर पाऊण वाटी धने, पाऊण वाटी मी घेत पाऊण वाटी धने घेतलेले, पाव वाटी घेतलेली हरभऱ्याची डाळ, पाव वाटी घेतलेले तांदूळ. इथे तुम्ही उडदाची डाळ पण घालू शकता. त्यानंतर तुम्ही इथे डाळवं पण घेऊ शकता, मी फुटाणे घेतलेले आहेत, तुम्ही डाळवं पण घेऊ शकता. आणि त्यानंतर मी इथे घेतलेली अर्धी वाटी कसुरी मेथी. मेथी जरूर घाला, कारण मसाल्यात मेथी घातली ना तर वास खूप छान येतो आणि कंबरदुखीचा वगैरे प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर खडे मसाल्यामध्ये मी घेतलेले आहेत शहाजिरे घेतलेले आहेत एक चमचा, एक चमचा आपले साधे जिरे घेतलेले आहेत, दोन चमचा तीळ घेतलेले आहेत. तिळाने भाजीला तेलकटपणा छान येतो, कारण तिळाचं तेल शरीरासाठीही चांगलं असतं आणि भाजीला ऑइल पण येतं आणि वास पण खूप छान येतो आणि घट्टपणा पण येतो. त्यानंतर खडे मसालेमध्ये घेतलेले इथे मी कागदी फूल घेतलेले आहेत दोन, त्यानंतर एक मोठी वेलची घेतलेली आहे, सात आठ लवंगा घेतलेल्या आहेत, दोन स्टार फूल घेतलेले आहेत. त्यानंतर जायपत्री घेतलेली आहे, एकच जायपत्री घेतलेली आहे मी. त्यानंतर पाच सहा घेतलेले आहेत वेलदोडे म्हणजेच हिरवी वेलची, दहा बारा घेतलेले आहेत मिरे आणि एक दीड इंचाचा घेतलेला आहे दालचिनीचा तुकडा. हे एवढे खडे मसाले आपण इथे घेतलेले आहेत आणि हे एवढं सामान घेतलेलं आहे. यातलं थोडंसं कमी जास्ती तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत सात आठ मी इथे घेतलेले तेजपान. तर बघा, हे छोटे छोटे आहेत म्हणून मी सात आठ घेतलेले आहेत. तुम्ही जर मोठे मोठे घेतले तर तीन चार घेतले तरी पुष्कळ आहे. कढई मी भाजण्यासाठी लोखंडी कढईचाच बहुतेक वापर करते. त्यात आपल्याला थोडंसंच तेल टाकून घ्यायचं आहे. बघा, अर्धा चमचा मी तेल टाकून घेतलेले आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बाजरी भाजून घ्यायची आहे आणि बाजरी स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
पण आपण जेव्हा ग्रेव्हीच्या भाज्या करतो, रस्स्याच्या भाज्या करतो ना, तेव्हा हा मसाला खूप उपयोगी पडतो. खूप छान असा घट्टपणा आपल्याला हा मसाला भाज्यांना आणून देतो. त्याचा कलर पण छान बदललेला आहे, जरा तांबूस झालेला आहे आणि थोड्याशा लाह्या पण फुटायला लागलेल्या आहेत, म्हणजे आपली बाजरी छान भाजणं झालेली आहे. काढून घ्यायची. त्याची डाळ पण भाजून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ भाजताना पण मी अगदी पाव चमचाच तेल घातलेला आहे, अर्धा चमचा सुद्धा नाही, अगदी दोन ते तीन थेंब फक्त तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. म्हणजे चांगलं भाजलं जातं म्हणून आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे खरपूस असं. डाळ पण आपली छान भाजली गेलेली आहे, ब्राऊन कलर झालेला आहे डाळीचा, म्हणजे डाळ पण आपली छान भाजली गेलेली आहे. काढून घ्यायची. आपल्याला फक्त बाजरी आणि यालाच आपण तेलाचा वापर केलेला आहे, बाकी आता तेल टाकायची काहीच गरज नाही. फक्त एकच चमच्यामध्ये आपलं तेवढं दोन्ही पण भाजलं जातं छान. बघा तांदूळ कसे फुगले आहेत छान आणि कलर पण बदललाय तांदूळाचा. आता तांदूळ पण काढून घ्यायचे. आता हे मसाले वगैरे भाजायला अजिबात वेळ लागत नाही, फक्त दोन दोन मिनिटच आपल्याला भाजून घ्यायचे. धने भाजत आले मी लगेच त्यातच तीळ टाकून घेतलेले आहे. तीळ भाजायला पण अजिबात वेळ लागत नाही, काढून घ्यायचंय. खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. अतिशय सुंदर वास येतोय. मसाले पण भाजणं झालेत, काढून घ्यायचे आहेत. गॅस बंद केलेला आहे आणि आपण त्यातच जिरे टाकून घेतलेले आहे. शहा जिरे पण एक चमचा आणि आपले साधे जिरे पण एक चमचा, एवढ्या याच्यात जिरे भाजले जातात. त्यातच मी टाकून घेते कसुरी मेथी. पण फुटाणे पण मी फक्त गरम करून घेतेय, ते भाजलेलेच असतात, भाजायची गरज नाही. तुम्ही डाळवं घेतलं ते पण भाजलेलंच असतं, ते पण भाजायची गरज नाही, फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. बघा त्याच कढईत बघा छान असा कुरकुरीत झालेला आहे, काढून घ्यायचंय आता. आता हा सगळा मसाला आपल्याला गार होऊ द्यायचा आहे. बघा आता बघा मसाला गार झालेला आहे, आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही हा मसाला जर किलोच्या प्रमाणात करणार असाल ना जास्तीचा, तर तुम्ही गिरणीतनं दळून आणला तरी काही हरकत नाही, गिरणीत व्यवस्थित बारीक दळला जातो. पण मग हा आपण अगदी कमी प्रमाणात केलेला आहे, त्यामुळे आपण घरीच बारीक करणार आहोत. आता एकदम बारीक अशी पावडर याची करून घ्यायची आपल्याला. बघा व्यवस्थित अशी बारीक पावडर आपण करून घेतलेली आहे. आता ही एकदा आपल्याला चाळून घ्यायची आहे, म्हणजे जर मसाले काही बारीक करायचे राहिले असतील तर परत एकदा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते फिरवून घ्यायचे आहे. वास तर इतका अप्रतिम येऊन राहिला आहे फ्रेंड्स, मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे.
राहिलेलं आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्यायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. बघा मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे, खूपच सुंदर असा हा मसाला मैत्रिणींनो तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि भाज्यांना वापरून बघा, खूप छान असा मसाला तयार होतो. आजची माझी ही व्हिडिओ ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.